वास्तविक हे आ- आधीच एकत्र यायला पाहिजे होतं, त्याचा परिणाम अजून चांगल्या पद्धतीने दिसला असता. मारला शिवाजी महाराजांनी आमच्या कधी त्या खानाला. हे काय सांगतायत खान आणि छान, हे कुठला खान काढतायत? त्यांची स्वतःची झाली घाण म्हणून यांनी काढला खान.
नाही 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 त्यांना
राहुल गांधींनी म्हणजे तो खरोखर परफेक्ट मुद्दा आहे. तुम्ही डोर टू डोर फिरा बाबा, त्या घरामध्ये किती मतदार आहेत, किती त्याचे वारलेले आहेत.
पण जातीभेदाचं काय नाही, फक्त मला एकच गोष्ट काय म्हणायची माहिती आहे का, की आपला जो महाराष्ट्र मराठी माणूस जो आहे ना, हाच जगला पाहिजे इथं.
आम्ही वोटिंग केलं कोणाला आणि वोटिंग होतंय कोणाला. अ- अनपेक्षित मग हे हे सगळे जे लागलेत ना मत निकाल.
काय काय म्हणताय ते?
एकदम राईट आहे, माझा खास मित्र आहे.
हा, खास मित्र आहे.
<laughs>
राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आलेत, औपचारिक घोषणा सुद्धा झालेली आहे. निवडणुकीला अवघे काही दिवस उरलेले आहेत आणि आता वातावरण हळूहळू गरम व्हायला सुरुवात होतीये. मुंबईमध्ये बसलेलो होतो आपण, मुंबईच्या दादर परिसरामध्ये आहोत आणि इथे काही शे मीटरवर राज ठाकरेंचं शिवतीर्थ निवासस्थान आहे, मागे बाळासाहेब ठाकरेंचं स्मृतीस्थळ आहे आणि इथं फिरताना अनेक आपल्याला सामान्य लोक भेटतायत, त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आपल्याला की त्यांना या युतीबद्दल, या येणाऱ्या निवडणुकीबद्दल नेमकं काय वाटतंय. मला इथे दोन मित्र भेटलेत. मित्रच का तुम्ही?
हा मित्र.
बरं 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 ते भेटले, त्यांचं गप्पा सुरू होत्या. म्हटलं विचारू काय चाललंय निवडणुकीबद्दल, त्यांना काय वाटतंय, ठाकरे बंधू एकत्र आलेत त्यांच्याबद्दल काय वाटतंय. काय ऐकलंय, बातम्या वगैरे बघितलं का?
बघितलं बघितलं, आम्ही बातम्या नेहमी बघतो.
हा, काय आज एकत्र आलेत आता?
हा, आणि आता हे नाही नाही ही चांगली गोष्ट आहे. ए- वास्तविक हे आ- आधीच एकत्र यायला पाहिजे होतं, त्याचा परिणाम अजून चांगल्या पद्धतीने दिसला असता. पण ठीक आहे, लेट का होईना पण ते एकत्र आले आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि मुंबईच्या दृष्टिकोनातून भरपूर काय चांगलं आहे, कारण मराठी माणसाची अस्मिता हे दोघेच जपू शकतात, बाकी कोणामध्ये ती ताकद नाही आहे. आणि वा नाही, मी शिवसैनिक नाही आहे, सामान्य मतदार आहे.
तुम्ही काय शिवसैनिक आहेत का? सामान्य मतदार.
पण जे आज खरोखर जी गरज आहे मराठी माणसासाठी, हे लो हे दोघं एकत्र आलेत ना, ते भरपूर चांगलं आहे. आणि मी तर म्हणतो महानगरपालिकेवरती हा या दोघांचा झेंडा फडकला पाहिजे.
काय म्हणतात ते, पटतंय का?
हा एकदम ओके.
हा, का तुम्ही कोणाला मतदान करता?
हा. नाही ना, आपलं तर आहे ना सांगायचं नसतं मतदान, पण आपल्याला मराठी माणूस इथूनला जगला पाहिजे.
हा, बरं. तुम्ही राहता कुठे?
मी इथं भायखळ्याला.
बरं, आणि इथलेच आहे तुम्ही पहिल्यापासून समजा?
हा, पुण्याचा आहे मी.
बरं, मग मला सांगा आता, तुम्ही पुण्याचे आहेत समजा, इथं जे आता सगळे मराठी लोक आहेत यांच्यात आपल्याला बोलण्यातून लगेच लक्षात आलं ठाकरे कशासाठी, तर मराठी माणसासाठी.
हो.
पण मराठी माणसासाठी करतील का ठाकरे काम?
हा जरूर, एकशे एक टक्का.
आतापर्यंत केलंय त्यांनी असं वाटतंय तुम्हाला?
हा वाटतंय ना.
तुमचं काय वय?
माझं एकसष्ट.
याच्या आधी मतदान तुम्ही इथं मुंबईत केलेलं आहे?
हा केलेलं आहे ना.
बरं, आता सध्या जर इथं प्रशासक आहे, उद्या महापौर येईल, निवडणुका होतील, ठाकरेंची सत्ता येईल किंवा महायुतीची सत्ता येईल, तुम्हाला काय वाटतं मुंबईतल्या माणसाला कामं काय पाहिजेत, कुठले कामं झालेले पाहिजेत तुम्हाला?
घरं मिळाले पाहिजे, लाईट, रस्ते, पाणी, हे जेवढं काय आहे ना, ही घाण जी आहे ना, ही सगळी निघली पाहिजे.
बरं बरं.
हा.
तर भाजपचं म्हणणं आहे की मुंबईत हे ठाकरे एकत्र आले तर खान महापौर बसवतील म्हणतात.
हो, जातीभेदाचं काय नाही, फक्त मला एकच गोष्ट काय म्हणायची माहिती आहे का, की आपला जो महाराष्ट्र मराठी माणूस जो आहे ना, हाच जगला पाहिजे इथं.
हा,
हे बाकीचे मला कोणतेच आहे ना म्हणजे जात नाही मला आवडत. मराठी माणूस जगला पाहिजे ह्या मुंबईमध्ये.
जातीभेद नाही पाहिजे.
हा, जातीभेद नाही पाहिजे.
आता सध्याचं जर चित्र आपण पाहिलं तर मागच्या काही निवडणुका आपण पाहिल्या, इथं सगळ्यात मोठे आरोप झाले की त्यांच्याच पक्षातल्या, त्यांच्या शिवसेनेच्या काही नेत्यांनी आरोप केले की पैसे वाटले जात आहेत निवडणुकीत वगैरे. काय इकडे मुंबईत काय पैसे वगैरे वाटले जातील काय वाटतं?
नाही ना, मुंबईमध्ये हे पैसे वाटून लोक त्या भूलथापाला नाही बोलणार, नाही बोलणार.
नाही,
कारण का माहिती आहे, बाकी ठिकाणी चालले पैसे वाटणं किंवा त्या मतं म्हणजे आता हे बॅलेट पेपरवरती इलेक्शन घ्यावं असं लोकांची इच्छा होती आणि वास्तविकता ती पाहिजेल होती.
हा हा हा,
कारण का माहिती आहे, त्याच्यामध्ये पारदर्शकता असली असती. आता हां, बॅलेटवरती पाहिजे होतं.
बॅलेटवर पाहिजे.
जर बॅलेटवर जर असलं असतं ना ते इलेक्शन, तर आतापर्यंत ह्या ज्या लोकांच्या ज्या सीटा आल्या ह्या कधीच नसत्या आल्या एवढ्या. हे सगळं महायुती भाजपच्या सीटा हां शंभर टक्के.
कुणाच्या? महायुतीच्या, भाजपच्या? असं का वाटतंय?
अहो मला सांगा, त्यांची हवाच कुठे नाही आहे, त्यांच्याबद्दल कोण बोलतच नाही आहे आणि ते तरी पण त्यांच्या एवढ्या सीटा येतात, हे इम्पॉसिबल आहे. आणि हे जर जर बॅलेट पेपरवरती जर तुम्ही इलेक्शन घेतलं ना तर ते नक्कीच याच्यामध्ये पारदर्शकता असेल आणि लोक भरभरून मतं ना दुसऱ्या पक्षाला करतील. हे म्हणजे कसं झालं माहिती आहे, लोकांच्या मताशी यांना काही घेणं देणं नाही आहे. त्यांनी ते स्वतः मशीन बनवलेले आहेत आणि त्या मशीनवरती त्यांचं ते इलेक्शन ते लोक साध्य केलेलं आहे. कारण लोक, अहो मला सांगा, एका ठिकाणी त्यांची चर्चा तर पाहिजे, त्यांची कुठे चर्चा नाही, हवा नाही, काय नाही, काय नाही, त्यांच्याविषयी कोण बोललंही जात नाही. आता मला सांगा, जे मुख्यमंत्र्यांना किती जण लाईक करतात हो, कोणाच्या तोंडात आहे का मला सांगा? पण तरी पण ते लोक निवडून येतात आणि त्यांची सगळी मतं नाही, सेटिंग मतं आहेत. म्हणजे नाही, अहो अरे पोस्टल, अहो मला सांगा, तुम्हाला बसवलंय कशासाठी आहे?
ते म्हणतात की आम्ही योजना आणल्या, कोस्टल रोड केला, समृद्धी महामार्ग केला, हा,
लोकांची कामं करण्यासाठी. तुम्हाला जो फंड भेटतो कशासाठी देताय, दिलेला आहे गव्हर्नमेंटनी? काय मेहरबानी नाही करत, ते आमचाच फंड आहे. आणि एखादी कामं जर तुम्हाला जर करायची, ती पब्लिकचीच कामं आहेत, ते केली म्हणून तुम्ही कशाला सांगताय?
त्याची ऍडव्हर्टाइजमेंट होती.
अरे तुम्ही, अरे कर गरजच काय तुम्हाला सांगायची इलेक्शनच्या तोंडावरती हे आम्ही कामं केली ती? अरे ती पब्लिकची कामं केली मग काय मेहरबानी नाही केली तुम्ही? तुम्हाला पब्लिकचा जो प्रतिनिधी बनवला ना माणसांनी, ते कशासाठी बनवला? या कामांसाठीच बनवला. हे तुम्ही आम्ही आमच्यासाठी कामं केली याच्यात का ते मेहरबानी नाही आहे. तुम्ही ती कामं उशिरा नाही का केली किंवा वेळेवर का नाही केली ह्याचं उत्तर लोकांना द्या. बाकी कामं केली म्हणून काय झालं? कामं तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रतिनिधी बनवला ना, त्याच्यात काय विशेष आहे? आणि मी तर म्हणतो आता काय माहीत झालं महाराष्ट्रामध्ये, आता हे बाकीचा हे भाग सोडा, पण मुंबईमध्ये ना मराठी जो टक्का आहे तो घसरत चाललेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये आता ह्या दोन बंधूंचीच गरज आहे.
हे कसे आता मुंबईमध्ये आपण फिरतो, मुंबईतला जो माणूस आहे बाहेर गेलाय, कल्याण, डोंबिवली, पार रायगड पर्यंत गेलाय, काय कारण काय?
हां, त्याचं त्याचं काय झालं, त्याचं त्याचं कारण काय झालं माहिती आहे का?
हा,
जेव्हा ही एस आर एस सिस्टीम जेव्हा मुंबईमध्ये राबवली गेली, झोपडपट्टी वासियांना ही मोफत घरं दिली गेली, तर त्यामुळे काय झालं माहिती आहे, घरांचे भाव वाढत गेले, जमिनीचे भाव वाढत गेले.
त्यामुळे ते मुंबईमध्ये आता काय होतं, मराठी माणूस आणि मग काय केलं माहिती, बहुतेक आपली स्वतःच्या प्रॉपर्टी विकून बाहेर साईडला दोन दोन तीन तीन घरं घेत गेले. त्यामुळे आणि बाकीच्या पण गोष्टी त्याला भरपूर कारणीभूत आहेत. याचं याचं कारण म्हणजे इकडचे जे स्थानिक नेते आहेत, जे काय त्यांनी म्हणजे जे आपल्या इकडचे मूळ रहिवासी आहेत किंवा जे इकडचे महाराष्ट्रातले लोक मूळ आहेत, यांच्या यांच्या म्हणजे यांच्या उद्योगधंदे म्हणा किंवा नोकऱ्या पाण्यामध्ये त्यांची सोय केली नाही गेली. त्यामुळे ह्या लोकांनी काय केलं, ऑब्व्हियसली मग त्यांना काय करावं लागलं, आता एवढं मोठं कुटुंब सांभाळायचं म्हणून काय काय विचार केला, चला आपल्या जे आपले वडील उपजित जे समजा जमीन घर आहे दार ते विकून तिकडे दोन घरं घ्यावी, आपली कुटुंब तिकडे स्थानिक केली. त्यामुळे हळूहळू करून ह्या मुंबईतला जो मराठी दर्जा कमी होत गेलेला आहे, कारण त्यांना जे जी गरज त्यांना पाहिजे आहे ती गरज इथे पुरे होत नाही आहे. मेन म्हणजे नोकऱ्या भेटत नाही, धंदे भेटत नाही, हे बाहेरनं जे किती काय लोंढे येत आहेत त्यांच्यावरती कोणाचं नियंत्रण नाही पहिली गोष्ट.
राज ठाकरे हा मुद्दा उपस्थित करतात नेहमी.
हा, त्यात कसं आहे माहिती आहे तुम्ही आता आज जर तुम्ही बघायला गेलं ना, महाराष्ट्राची ही स्थिती आहे ना का महाराष्ट्रामध्ये जो काय बाहेरचा लोंढा येतो, आम्हाला त्यांच्याशी आक्षेप नाही आहे, कोण येतो आपलं पोट भरतो त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आज पुरा भारत देश हा एक संविधान देश आहे, असू दे लोक येतात जातात, अरे पण त्याला प्रमाण पाहिजे ना, कोण किती येतो काय येतो, त्याला काहीतरी कुठेतरी मर्यादा पाहिजे. आता हे काय करतात माहिती आहे, आपल्या स्वतःच्या वोट बँकसाठी आहे ना हे बाकीच्या पक्षावाले कोणी येऊन दे, कुठल्याही पक्षावाले तुम्ही घ्या, जे कुठले सत्ताधारी असतील ना कुठलेही असू दे, ते वोट बँकसाठी आहे ना कोणी आला तरी त्याला आपल्या जवळ करायला बघतात, आपलं मतदान त्याला तर ते विचारत नाही, कारण त्यांना मताची मता मतदाराशी काही घेणं देणं नाही.
कोणत्या पक्षावर
एकदा आम्ही तिकडे निवडून आलो संपला विषय. त्यासाठी ते लोक काय करतात म्हणजे कोणी आला ना, अहो जो माणूस दोन दोन तीन तीन वर्षाचा होतो तो इकडचा रहिवासी बनतोय. असं दुसऱ्या राज्यात आहे का मला सांगा? आज मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठीसाठी आपल्याला झगडावं लागतं, ही किती शर्मनाक गोष्ट आहे हो. म्हणजे आम्ही सांगायचं आम्ही मराठी, हे तुम्हाला सांगायचं, अरे तुम्ही बाहेर नाही तर तुम्हाला आम्ही सांगायचं आम्ही मराठी आहोत, ही शर्मनाक गोष्ट आहे की नाही? मला बाहेरच्या राज्यात तुम्ही विचारू शकता का? अहो मी तुम्हाला सांगतो, बाहेर तुम्ही फक्त दुसऱ्या लँग्वेजमध्ये जर बोलला ना तरी ते अभिमानाने सांगतात नाही पहिला हमाऱ्या लँग्वेज में बोलो, आणि आमचे ते आम्हाला सांगावं लागतं मराठी बोला म्हणून, म्हणजे किती शर्मनाक गोष्ट आहे. त्याच्यासाठी अशी माणसं जवळ आलीच पाहिजे आणि यांची सत्ता यांच्याकडे गेलीच पाहिजे. कारण का माहिती आहे बघा, केंद्रात यांचं सरकार आहे, राज्यात यांचं सरकार आहे, मुंबईमध्ये यांचं सरकार बिलकुल नसावं.
असं का वाटतंय की मुंबईमध्ये जर समजा भाजपचं सरकार आलं तर काय अडचणी तयार होऊ शकतात मराठी माणसाला? तुमचं काय म्हणणं?
अहो मुळात हे सरकार तुमचं जे आलंय ना हे प्रामाणिकपणे आलेलंच नाहीये ना. प्रामाणिकपणे कुठं सरकार आहे मला सांगा ना, हे सरकार आलेलं कुठं सरकार आहे? हे सगळं सेटिंग सरकार आहे, सर्वसामान्यांना माहिती आहे सरकार कसं आहे ते, समजलं ना? आता मला सांगा, हे सरकार जे आलंय, आज साठ वर्ष काँग्रेसने राज्य केलं बरोबर, तेव्हा यांचे भाव नव्हते वर्ल्ड, यांचे पंधरा वर्षामध्ये यांचे गगनाच्या वरती भाव भिडले. आज सगळ्या गोष्टीचे भाव वाढवलेले आहेत ना, म्हणजे तुम्ही केलं काय मला सांगा? बाहेरचे उद्योग तुम्ही ज्या सांगता का आम्ही बाहेरचे उद्योग इकडे आणतो, इकडे किती उद्योग तुम्ही मला सांगा आणलेत आणि किती लोकांना नोकऱ्या दिल्यात, किती लोकांना रोजगार दिलात? काय नाही दिलं. उलट लोकसंख्या वाढली, तुमचं जे देण्याचं प्रमाण घटलं गेलेलं आहे, समजलं ना? आज महागाई मला सांगा, वस्तू त्याच आहे, तुमच्याकडे प्रोग्रेस झालेला आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही सांगता आम्ही आज सगळीकडे प्रगती केलेली आहे, मग प्रगती करून एवढी महागाई होते का?
उलट ती गोष्ट कमी झाली पाहिजे ना. आज मला सांगा, ऐंशी टक्के शेतीप्रधान देश आहे, तेव्हा माणूस फक्त नांगरावरती शेती करत होता. आज बारामाही शेती करतोय ना, मग त्याचे भाव आज ट्रॅक्टर, मग मला सांगा त्या गोष्टीचा भाव कमी झाला पाहिजे की वाढला पाहिजे?
ट्रॅक्टर आहे, तंत्रज्ञान आहे सगळं.
आज तुम्ही चार पटीने जर ते पीक निघतंय तुमचं, तर मग त्याचा भाव घसरला पाहिजे ना. आज जिथे झोपडपट्टी होत्या तिथे बिल्डिंग उभ्या राहिला. म्हणजे एका जागेवरती समजा जर पन्नास झोपडे आहेत, त्याच्या जागी आज एक तुम्ही टॉवर बांधला, तिथे जवळजवळ पाचशे घरं उभी राहतात. मग त्या घराचा भाव कमी झाला पाहिजे की वाढला पाहिजे? बरोबर आहे ना? मग ह्या लोकांनी केलं काय? अहो तुम्ही त्या लोकांनी जर भाव वाढवले होते, त्या लोकांनी जर भ्रष्टाचार केला होता, सगळं केलं होतं, तर तुम्ही तो कमी करून दाखवायला पाहिजे होता.
हा मुद्दा आहे,
तर तुम्ही लोकांनी काय केलं, त्याच्यापेक्षा दुपटी दुपटीने करून घेतलात. आणि मला सांगा, हे तुम्ही जे निवडून येता ना, याच्यामध्ये मला काही पारदर्शकता नाही वाटत, काही नाही. हे सगळे भोगस नाही ना.
विश्वासच बसत नाही तुम्हाला.
अहो, कोणी तुम्ही सामान्य माणसालाच विचारा. अहो लोकांना लोक अचंबित पडलेत, आम्ही वोटिंग केलं कोणाला आणि वोटिंग होतंय कोणाला. अ- अनपेक्षित मग हे हे सगळे जे लागलेत ना मत निकाल.
काय काय म्हणताय ते?
एकदम राईट आहे, माझा खास मित्र आहे.
हा, खास मित्र आहे, बरोबर.
<laughs>
मग ते म्हणणं तुम्हाला पटतंय सगळं?
अरे एकशे एक टक्का आहे, एकदम माझा खास दोस्त आहे.
आता ते म्हणतायत की निवडणुकीवर विश्वास बसत नाहीये, जे निवडून आले त्यांच्यावर विश्वास बसत नाही, कसे निवडून आले, काय वाटतं?
नाही, खरी बात आहे ना. नाही नाही खरी बात बोलले.
आता मला सांगा, तुम्ही
आहे काय ना काहीतरी कुठं ना कुठं तरी पाणी आहे ना मुरतंय.
पाणी मुरतंय, काय काय तुम्हाला काय काय शंका काय तुम्हाला?
हा, शक्यच नाही. अहो शंका म्हणजे जी आहे ना, आता सगळ्यांनाच माहिती आहे ना की आता ह्या वेळेस जी आहे ना, ह्या वेळेस जी निवडणूक झाली कुठं गाजावाजाच झाला नव्हता ना.
बोला की बोला. हा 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 हा
गाजावाजा कसा व्हायला पाहिजे नव्हता, झालाच नाही ना.
हा निवडून आल्यावर
हा.
पहिली गोष्ट काय माहिती आहे तुम्हाला सांगतो ऐका. आज सगळ्यांना माहिती आहे, जे मतदार जो आहे, बरोबर, हे आता समजा तुम्ही जे मतदार जे या याद्या आहेत ना, ह्या पहिला तुम्ही क्लिअर करायला पाहिजे होत्या. प्रत्येकाच्या डोर टू जाऊन बाबा एका घरा हा, एकदम परफेक्ट मुद्दा होता राहुल गांधींनी, म्हणजे तो खरोखर परफेक्ट मुद्दा आहे.
म्हणजे तुम्ही राहुल गांधींनी जो मुद्दा सांगितला तो म्हणताय तुम्ही. हा
तुम्ही डोर टू डोर फिरा बाबा, त्या घरामध्ये किती मतदार आहेत, किती त्याचे वारलेले आहेत, किती जिवंत आहेत, किती जणांना मतदाराचा हक्क आहे, ह्या पहिल्या याद्या क्लिअर करा ना तुम्ही, बरोबर आहे ना? एखाद्याचं मत काय मला सांगा, मत ही सामान्य गोष्ट नाही आहे. आपल्या एका मतावरती कितीतरी काहीतरी घडू शकते, बरोबर? म्हणजे त्या मताला तुम्ही लायकीच ठेवली नाही काय? कोणाचं मत कोणाला जातंय, कोणाचं काय? अहो जो एरिया मला सांगा, जिथे जिथे काय काय एरिया असे आहेत ना का तिथे समजा एखादा मटा मराठी एरिया आहे, एखादा मुस्लिम एरिया आहे, अहो तिथे मग न- निकाल अजब लागले जातात. म्हणजे अनपेक्षित निकाल आहे सगळीकडे. अहो एवढे सगळे येतील का मला सांगा निवडून अशा गोष्टीमध्ये? हे शक्यच नाही आहे. हे म्हणजे मतदाराला ह्या इथे म्हणजे काय व्हॅल्यूच नाही आहे.
बरं, आता उद्या समजा ठाकरेंची इथं सत्ता आली, मराठी माणसासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, तुमचं काय मत आहे, तुम्हाला अपेक्षा काय,
अहो मराठी माणसासाठी ते लोक करणारच शंभर टक्के. मराठी माणसाची अहो मरा मरा विश्वास का नाही, काय माहिती आहे?
एवढा विश्वास करता?
कारण त्यांनी जो आता मुद्दा घेतला ना योग्य आहे. आणि प्रत्येक वेळी मी जर बघितलेलं आहे ना, हे ठाकरे बंधू म्हणा, आपले जे बाळासाहेब होते ते हे प्रत्येक वेळी हे मराठी माणसासाठीच लढत आलेले आहेत आणि हिंदुत्वासाठीच लढत आलेले आहे. आणि ह्या लोकांनी काय केलं माहिती आहे? ह्या लोकांनी फक्त वापर केला त्या गोष्टीचा.
आज बघा ना तुम्ही कुठले कुठले राईट झाल्या काय झाल्या, त्या मराठी माणूसच पुढे असतो. आणि मला सांगा, महाराष्ट्रामध्ये मराठी माणूसच असणार ना पुढे.
आता तो खानचा जो मुद्दा उपस्थित करताय ते धार्मिक त्याला कुठेतरी वळण देण्याचं काय वाटतं काय?
अहो ते सगळं काही नाही, काय नाही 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 वळण बिळण काय नाही, त्यांना बोलायला मुद्दे नाही आहेत. खान आणि छान हे काही नाहीये. मला सांग कशाला खान ठेवतील हो? तो खान गेला, तो मारला शिवाजी महाराजांनी आमच्या कधी त्या खानाला. हे काय सांगतायत खान आणि छान? हे कुठला खान काढतायत? त्यांची स्वतःची झाली घाण म्हणून यांनी काढला खान, बाकी काय नाही.
नाही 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 त्यांचं म्हणणं आहे काय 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 म्हटलं तुम्ही?
अहो त्यांची झाली घाण म्हणून काढला त्यांनी खान, बाकी काय नाही.
त्यांचं जे म्हणणं आहे खान म्हणजे ते का त्यांचं त्यांना इंडिकेट करायचंय की मुस्लिम व्यक्तीला महापौर करतील असं त्यांचं म्हणणं आहे.
मग अहो मला काय म्हणायचंय, कोणालाही करू दे. आता त्यांच्या मला पक्षामध्ये मुस्लिम नाहीत का? आहेत ना. एखाद्याची पात्रता असल्याने तो खरोखर त्या पात्रतेमध्ये बसत असेल तर करू द्या ना, काय फरक पडतोय त्याच्यामध्ये?
हा मुद्दा आहे, हा मुद्दा हा मुद्दा आहे,
कोणा कोणाला अहो मला सांगा, त्यांच्या आता जो समोरचा आरोप करतो ना त्यांनी सिद्ध करून दाखवा माझ्या पक्षामध्ये एक पण मुसलमान नाहीये. सांगू शकतो का तो?
बरोबर. हे आव्हान आहे खरं, सामान्य माणसाचं आव्हान आहे.
हा मग तसंच तसंच सांगा ना तुम्ही. अरे ते काय खान येऊ नाही तर छान येऊ, तुला काय करायचं रे? तू इलेक्शनचं बघ रे फक्त. कोणी येऊन दे ना निवडून, तो खानाला ठेवू नाही तर कोणाला ठेवू, तुला त्याच्याशी काय घेणं देणं आहे?
नाही नाही तर असा हा सगळा राग आहे, हा निवडणुकांच्या ज्या पारदर्शकतेबद्दलचा राग आहे, हा सगळा रोष आहे तो निवडणुकी प्रक्रियेबद्दल जे सगळे गैरप्रकार मागच्या काळात समोर आलेले होते त्याबद्दलचा हा सगळा रोष आहे. आणि आता आम्हाला इथं मराठीच माणूस हवाय, मराठी माणसाचं हित पाहणारा आम्हाला नेता हवाय, असं या सगळ्या मराठी लोकांचं म्हणणं आहे. अजूनही आपल्याला बऱ्याच लोकांशी बोलायचं आहे, तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन रोशनसह सुधीर काकडे, दादर, मुंबई.